तर मित्रांनो, आम्ही गेलो होतो आज दिवेआगरला आणि हा माझा दिवेआगरचा ब्लॉग असणार आहे. तर तुम्ही पहा आम्ही कुठे कुठे फिरलो. मी तुम्हाला ॲट the end सगळ्या गोष्टी सांगेल की आम्ही पहिल्या कुठे गेलो, नंतर कुठे गेलो. तुम्ही पण त्याच रेशोमध्ये गेलात तर तुम्हाला चांगलं पडेल दिवेआगरची सफर करणं, म्हणून बघा हा ब्लॉग.
तर मित्रांनो, आम्ही आता आलो आहे दिवेआगरला आणि इथं भयानक गर्दी आहे भाई, किती गर्दी आहे इथे. आणि आतमध्ये पण आम्हाला वाटतं लाईन लागणार आहे देवळात जायला, कारण असं काय आज की संडे आहे आणि मंडेला परत सुट्टी आले 25 डिसेंबरला क्रिसमसची, त्यामुळे कदाचित एवढी गर्दी वाढली इकडे. दररोज नसू शकते एवढी गर्दी. तर पाहूया आपण आता आज जाऊन मंदिर आपलं दर्शन मिळतंय का, की बाहेरूनच आपलं दर्शन घेऊन जायला लागतंय. चप्पल व बूट येथे काढावे, त्याच्या खाली चप्पल बूट काढून ठेवा. मग ते काही स्टँड वगैरे दिला नाही, असंच काढायचे.
दिवेआगरमधील हे मंदिर जे आहे ना मित्रांनो, त्याची पण एक कहाणी आहे. तर काय होतं की त्या काळामध्ये धर्मा पाटील ज्या श्रीमती होत्या त्या आपल्या बागेमध्ये जी नारळाची झाडं आहेत ती लावायला गेल्या होत्या, एक रोपटं आणि सुपारीचं झाडं म्हणतात त्याला, ते लावायला गेल्या होत्या. आणि ते लावत असताना त्यांना खड्डा खोदताना त्यांना एक पेटी मिळाली आणि ती पेटी जवळपास 30 किलो वजनाची होती. मग त्यांनी गावकऱ्यांना बोलवलं आणि मग सगळ्यांनी मिळून ती पेटी उघडली, तर त्या पेटीमध्ये त्यांना एक गणपतीचा मुखवटा भेटला. तोच हा आपला दिवेआगरचा सुवर्ण गणपती. तर मग नंतर काय झालं की सरकार जी एखादी गोष्ट मिळते ती सरकारच्या ताब्यात जाते, असा आपला पुरातत्व खात्याचा नियम आहे. पण जास्त त्या गोष्टीमध्ये न अडकता लोकांनी थोडंसं सरकारशी रिक्वेस्ट केली की ही जी मूर्ती सापडले, जो मुखवटा सापडला आहे, त्याची जी मालकी आहे ती सरकारकडेच ठेवा, पण आम्हाला हा जो मुखवटा आहे तो आमच्या मंदिरात ठेवायला परवानगी द्या. आणि मग तो आता जो मुखवटा आहे तो आपल्याला त्या मंदिरामध्ये पाहायला मिळतो. अशी ही दिवेआगरच्या गणपतीची कहाणी होती मित्रमैत्रिणींनो. तर मित्रांनो, ह्या पेटीबद्दल एक गुपित म्हणजे त्या पेटीमध्ये फक्त गणपतीचा मुखवटाच नाही, ताम्रपत्र आणि एक कमरेला बांधायचा पट्टा आणि काही अलंकारही मिळाले. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ताम्रपत्र म्हणजे मित्रमैत्रिणींनो हा जो आहे त्यामध्ये शिलालेख लिहिला होता. ताम्रपत्रामध्ये एक पत्र असतं, त्याच्यावर काही शिलालेखमध्ये जसं लिहिलेलं असतं त्याप्रकारे त्यांच्या भाषेमध्ये काही मेसेज लिहिलेला असतो. तर त्या मेसेजमध्ये असं पण लिहिलं होतं की ह्या अशा प्रकारचे दोन आहेत म्हणून. तर आपल्याला आत्तापर्यंत एकच मिळाला आहे आणि मराठी भाषेमध्ये सापडलेला हा सर्वात जुना ताम्रपत्र आहे आणि तो पुण्यामध्ये आता ठेवण्यात आलेला आहे. तर कदाचित दुसरा जर ताम्रपत्र आपल्याला मिळाला तर अजून खूप आपल्याला त्या दिवेआगरबद्दल खूप माहिती मिळू शकते आणि अजून इतिहास जो उलगडू शकतो.
बघा तेवढी लाईन तिकडून पूर्ण लाईन, नशीब एकदम जास्त लाईन नाही म्हणून.
तर मित्रांनो, आणि एक दुःखद घटना म्हणजे सांगायची झाली तर ह्या मंदिरामध्ये एक चोरी पण घडली होती. 2012मध्ये या मंदिरात चोरी झाली होती आणि त्या चोरीमध्ये 2 सिक्युरिटी गार्ड होते, त्यांचा मृत्यू झाला होता आणि तो जो आपला मुखवटा आहे तो चोरीला गेला होता. पण नंतर देवाच्या कृपेने तो परत मिळाला, तो मुखवटा होता तो, पण तो वितळलेल्या अवस्थेत मिळाला. आणि मग त्या चोरांना अटक झाली, त्यांच्यावर शिक्षा झाली. 2 जे चोर होते त्यांना जन्मठेपाची शिक्षा झाली आणि 3 महिला आणि 2 सोनार यांना 9-9 वर्षाची शिक्षा झाली. ते म्हणतात ना, भगवान की घर देर हे पर अंधेर नाही, त्याच प्रकारे गणपतीने शेवटी आपला कौल दिला. पण तो जो मुखवटा मिळाला तो वितळलेल्या अवस्थेत होता. मग गावकऱ्यांनी त्याला परत घडवला आणि आता जो आपल्याला मंदिरामध्ये पाहायला मिळतो तो आहे परत घडवलेला, तो आहे परत घडवलेला मुखवटा.
तर ते सुवर्ण गणपतीचं मंदिर पाहिल्यानंतर आता आम्ही आलो आहे रूपनारायण आणि सुंदर नारायण असे ही दोन मंदिर आहेत. हे जे मागचं दिसते आमच्या ते आहे सुंदर नारायण मंदिर आणि ते बाजूला जे आहे ते आहे रूपनारायण मंदिर. आणि आता शाळेचे सहल पण आल्यात. आज डिसेंबर आता महिना चालू झाला म्हणून कदाचित सहली जाम आल्यात. तर तुम्हाला मूर्ती वगैरे दाखवतो आतमधून मी कसं काय आहे ती या मंदिराच्या मूर्त्या दोन्ही, आणि त्याबद्दल माहिती पण देतो. हे जे पुस्तक घेतलं आम्ही प्रकी घाणेकरांचं, त्या पुस्तकामधली सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला देतो. असं स्वतःच्या मनाचं काही गोष्टी सांगत नाही आहे, तर नक्कीच तुम्हाला उपयोगाची राहिली माहिती. हे आहे सुंदर नारायणाचं मंदिर आणि ही आतमध्ये एक मूर्ती ठेवली, ही बघा, खूप सुंदर मूर्ती आहे ही. आणि आता आपण बाजूच्या मंदिरामध्ये जाऊया, जे की आहे रूपनारायणाचं मंदिर. तर मित्रांनो, आपल्याला जी समोर मूर्ती दिसते ती खूप प्राचीन आहे, एकदम हजारो शतकामधली आहे. तुम्ही पहिला अवतार पाहू शकता, मूर्तीच्या उजव्या बाजूस आहे, मत्स्य त्याला म्हणतात. आणि दुसरा अवतार आहे मूर्तीच्या डाव्या हाता साईडला कासव तुम्हाला दिसत असेल. आणि तिसरा अवतार आहे वराह, आणि चौथा अवतार आहे नरसिंहांचा, आणि पाचवा अवतार आहे वामन अवतार, आणि सहावा अवतार म्हणजेच परशुरामांचा, आणि सातवा अवतार आहे राम, तुम्हाला धनुर्धारी राम दिसत आहेत. आठवा अवतार आहे कालिया मर्दन करणारा श्रीकृष्ण, तो उजव्या बाजूस खांद्याजवळ आहे. आणि नववा अवतार आहे गौतम बुद्ध, आणि दहावा अवतार आहे कल्कीचा, तर तो तुम्हाला घोड्यावर दिसू शकतो खाली डाव्या बाजूला. तर आता आमचं गणेश मंदिर पाहून झालं आहे आणि नंतर आम्ही गणेश मंदिर पाहिल्यानंतर आलो आहे ह्या सुंदर नारायण मंदिरमध्ये, आणि त्याच्या बाजूलाच रूपनारायण मंदिर पण आहे. आणि इकडे तुम्ही पाहू शकता त्या मंदिरासमोर एक दीपमाळ पण दिले, आणि इथे पुष्करणी म्हणजेच एक बारव पण असते, ती पाहू शकता तुम्ही. ही जे बारव दिसते ही त्या काळातली महाराष्ट्रातील पाणी व्यवस्थेची जे केंद्र आहे ते म्हणजेच ही पुष्करणी. येथे कसं असतं, विहिरीच्या प्रमाणे पावसाचं पाणी येत नाही, तर जिवंत पाण्याचे स्रोत असतात इथे, म्हणून हे पाणी कधी आटत नाही. आणि आता आम्ही चाललो आहे उत्तेश्वर मंदिराच्या साईडला, आणि हा वातावरण बघा मित्रांनो, कसलं मस्त दिसतंय. हा जो परिसर आहे किती सुंदर आहे.
हे आहे उत्तरेश्वर मंदिर आतून. इथे नंदी पाहायला मिळतं आपल्या आतमध्ये गेले असता. आणि हे जुन्या स्टाईलचं मंदिर आहे, पण आता ह्याची बाजूचं सगळं नवीन केलं आहे. हे बघा, हे जुनं आतून मंदिर आहे. हे शिवपिंड जुनी दिसते. आणि परत या मंदिराच्या बाहेर गेलेले असता तर लगेच काळ भैरवाचं मंदिर पण पाहायला मिळतं. बघा इकडे हे आहे काळ भैरवाचं मंदिर. आणि त्या काळभैरव मंदिराच्या जस्ट बाजूला आणि उत्तरेश्वर मंदिराच्या समोर आपल्याला हनुमानाचं मंदिर पाहायला मिळतं. हे बघा, हे आहे हनुमानाचं मंदिर. सुंदर दिसते आतून पण. उत्तरेश्वर मंदिर पाहिल्यानंतर आता आम्ही चाललो आहे बीचला. फायनली आपला शेवटचा स्पॉट आम्हाला समोर दिसतोय बीच, खूप सुंदर दिसतोय. बाकीचे जे बीच आहेत ना ते त्यांच्यापेक्षा खूपच चांगला बीच आहे. आलो आहे आम्ही आता बीचवर. तिकडे लोक दिसतात आणि स्पोर्ट ॲक्टिव्हिटी दिसतात, ते वॉटर ॲक्टिव्हिटी म्हणतात ना त्यांना, ते आहेत त्या साईडला वाटतं. आणि इकडे अजून लोक आहेत आणि समोर मला काहीच दिसत नाही, फक्त समुद्र दिसतोय. समुद्राच्या पलीकडे असं वाटतं काहीच नाही आहे. ते क्षितिज म्हणतात ना एक प्रकारे, ते असं वाटतं आपलं की भाई तिकडे काहीच नाही आहे, पण हा पूर्णच्या पूर्ण समुद्रच समुद्र आहे. ती बोट दिसते तिकडे त्या साईडला, ती कदाचित थोड्या वेळाने गायब होईल, आपल्याला पुढं जाईल तेव्हा मला दिसणारच नाही. तर आता आम्ही इथेच थांबतोय मित्रांनो. हे मागे जे दिसतंय आपल्याला, तो व्यक्ती जो दिसतो गेलाय तिकडे जात नाही आम्ही, कारण काय हे इकडे पूर्ण पाय जाईल आमचा आतमध्ये गेलो तर, म्हणून जात नाही. एकदम असं डायरेक्टली ह्या बीचचं असं नाही आहे की यार डायरेक्ट आल्यात लाटा, असं नाही आहे. हे जाताना रस्त्यात पाय जातात खाली, मग त्यापेक्षा आम्ही इथंच थांबतो. आणि व्हिडिओ आवडले असेल मित्रांनो तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. ही आजची जी दिवेआगरची पूर्ण भटकंती होती ती नक्कीच तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. अशाच वेगवेगळ्या तुमच्यासाठी मी जागा घेऊन येत जाईल आणि त्याबद्दलचे प्लॅन तुम्हाला सांगत जाईल की कसं जा, कुठे जा, पहिला कुठे जा. तर तरी एक मी रिकॅप म्हणून तुम्हाला आज सांगतो काय काय केलं आम्ही आज रिकॅपमध्ये. तर पहिलं तर आम्ही आलो सुवर्ण मंदिर जे आहे, सुवर्ण गणेश मंदिर, तिथे आलो. आणि तिथून पुढे मग आम्ही गेलो रूपनारायण आणि सुंदरनारायण या मंदिरामध्ये. आणि त्याच्या पुढे लगेचच आपल्याला उत्तरेश्वर मंदिर पाहायला मिळतं. एकाच जागी उत्तरेश्वर आणि हनुमान मंदिर आणि काळभैरवांचं मंदिर पाहायला मिळतं. त्याच्या पुढे थोडंसं जे आलो आपण का लगेच आपण ह्या बीचवर येतो, जो आहे दिवेआगर बीच. आणि तर मित्रांनो असा हा प्लॅन होता आजचा. तुम्ही पण असंच प्लॅन करू शकता. ह्या सगळ्या जागा ज्या मी तुम्हाला सांगितल्या ह्या जवळपास 3 किलोमीटरच्या आतच असतील, म्हणून तुम्हाला काय लांब जायची गरज नाही आहे. वन डेचा प्लॅन सहज होऊ शकतो.